समाजात अनेक कुटुंब परिस्थितीशी लढा देत जीवन जगताना दिसून येतात, पण परिस्थिती जेव्हा एखाद्या कुटुंबाला हतबल करते तेव्हा त्या कुटुंबाला सर्वच बाजूनी संकटे उभी राहताना दिसून येतात आणि परिस्थितीशी लढा देत जगायचं कसं असा प्रश्न त्या कुटुंबापुढे उभा राहतो. शिरूर तालुक्यातील पिंपरखेड गावातील पोखरकर कुटुंबीय या कुटुंबातील जयश्री पोखरकर गेल्या दोन वर्षापासून अप्लास्टिक अनेमिया रक्ताच्या या दुर्धर आजाराने त्रस्त आहे. जयश्री यांच्या पुढील उपचारासाठी दहा ते बारा लाख खर्च येणार असून अतिशय हलाखीच्या परिस्थितीत जगणाऱ्या या कुटुंबाला समाजातील दानशूर हाताची गरज आहे.
शिरूर तालुक्यातील पिंपरखेड येथील सौ जयश्री सुभाष पोखरकर गेल्या दोन वर्षापासून ॲपॅलेस्टिक निमोनिया आजारानं ग्रस्त आहेत. पती सुभाष पोखरकर यांना जेमतेम दीड एकर शेती आणि तीही शेती आता पत्नीच्या आजारानं पडीक पडली.
आता क उपचार म्हणजे असेच आहे, लोकांकडनं आर्थिक मदत घेऊन सध्या आम्ही उपचार चालू केले म्हणजे करतोय, पण आता सध्या सगळं बंद झालेलं आहे. आम्ही मोठ्या हॉस्पिटलमध्ये गेलो, तिथे आम्हाला त्यांनी दहा ते बारा लाख रुपये खर्च सांगितलेला आहे आणि आमची परिस्थिती सध्या फार म्हणजे फार बिकट आहे. एक टाईमच स्वयंपाक आम्ही हाताने करून स्वयंपाक करून घालावं लागते.
आपल्या सायकल दुरुस्तीचा व्यवसाय तो देखील सुभाष पोखरकर यांनी एक वर्षापूर्वी सोडला. पत्नीला रक्त भरणे, डॉक्टर उपचारासाठी आतापर्यंत उसने पासने करून पाच लाख रुपये खर्च आला. पत्नीला जगवण्याचे काम ते घरकाम पाहून करतायत. स्वतः स्वयंपाक करणे, मुलांची शाळा पाहून ते पत्नीच्या उपचारासाठी सातत्याने धडपडत आहेत.
हे आमच्या शेजारी जयश्री सुभाष पोखरकर यांना रक्तातील कॅन्सर झालेला आहे. ते त्यांच्या मागे तीन मुली आहेत, एक मुलगा आहे. त्यांची परिस्थिती खूप बिकट आहे. त्यांना मदतीची आवश्यकता आहे. त्यामुळे आपल्या समाजातील काही व्यक्तींनी त्यांना मदत केली तर बरं होईल.
डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार जयश्री यांच्यावर बोन मॅरो ट्रान्सप्लांट हा उपचार केल्यास त्या आजारातून पूर्णपणे बऱ्या होण्याची माहिती पुणे येथील तज्ज्ञ डॉक्टरांनी या कुटुंबास दिली.
आमच्या गावातले सुभाष पोखरकर अतिशय गरीब कुटुंबामध्ये आहेत. वडिलोपार्जित त्यांना फक्त दीड एकर वावर आहे आणि एवढ्या याच्या दीड एकर वावर असून त्यांच्या म उपजीविकेचा मार्ग अतिशय अल्प याच्यामध्ये आहे. त्यांना चार अपत्य असून कुटुंबाची सर्व जबाबदारी त्यांच्यावरती आहे. वेळप्रसंगी मुलांना स्वयंपाक करून घालणं अत्यंत जिकरीचं असून आतापर्यंत त्यांच्यावरती जो औषध उपचाराचा खर्च चाललेला आहे तो सुद्धा उसनवारीच्या माध्यमातून चाललेला आहे. तरी समाजातल्या सर्व मान्यवर गटांना मी विनंती करतो की या गरीब कुटुंबाला जर तुम्ही आर्थिक सहाय्य करू जर शकले तर फार बरं होईल, हीच नम्र विनंती.
अत्यंत साधे घर, गरिबीची व्यथा, तीन मुली, एक मुलगा यांचा सांभाळ, शिक्षण आणि पत्नीला जडलेला आजार, त्यावरील पूर्ण उपचार करण्यासाठी सुरू असलेला लढा केवळ हलाखीची आर्थिक परिस्थिती असल्यामुळं सुभाष यांचं बळ अपुरं पडतंय. गरज आहे समाजातून जयश्री सारख्या रक्तदोषाच्या गंभीर आजारानं ग्रासलेल्या मातेच्या आजारावर तातडीनं उपचार करण्यासाठी मोठ्या आर्थिक मदतीची.
दानशूर व्यक्तींनी जर आम्हाला सहकार्य केलं तर या, या आजारावर आम्ही विलाज करू शकतो. तरी दानशूर व्यक्तीने आम्हाला सहकार्य करावं एवढीच आमची अपेक्षा आहे.
जयश्री पोखरकर या मातेच्या उपचारासाठी आर्थिक मदत करणाऱ्या व्यक्तींनी खालील सुभाष विठोबा पोखरकर यांच्या खात्यावर मदत पाठवण्याचं आवाहन पिंपरीखेड ग्रामस्थांनी केलंय. सुभाष विठोबा पोखरकर, महाराष्ट्र बँक, शाखा पिंपरखेड, खाते क्रमांक साठ एकोणीस चव्वेचाळीस शून्य पाच एकशे पंचेचाळीस, I F S C code M H B शून्य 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 एकोणीस बारा. सुभाष पोखरकर यांचा संपर्क क्रमांक सुद्धा घ्या, नव्वद शहाण्णव बारा सत्त्याण्णव पंचावन्न. आमची देखील समाजातील दानशूरांना नम्र विनंती आहे की जयश्री पोखरकर या मातेच्या आपण भरभरून आर्थिक मदत करावी.
या पिंपरखेड गावातील अत्यंत गरीब कुटुंबातील महिला ह्या मोठ्या अप्लास्टिक अनेमिया ह्या आजाराने ग्रस्त आहेत आणि मोठा खर्च असल्यामुळे समाजातील दानशूर व्यक्तींनी या मातेला जीवदान देण्यासाठी सढळ हाताने मदत करावी अशी सर्वांना कळकळीची विनंती करण्यात येते.
प्रतिनिधी सुभाष शेटेसह Devkinandan Shete, bureau report, Jeevan news, Pune metro, महानगराची lifeline, Shirur.